नमस्कार, Siddhi Food Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण उकडीच्या करंज्या बनवणार आहोत. नेवऱ्या म्हटलं जातं त्याला, कोकणामध्ये त्यांना नेवऱ्या म्हटलं जातं. गौरी गणपतीच्या सीझनमध्ये जेव्हा मोदक केले जातात तेव्हा त्या नेवऱ्या बनवल्या जातात. मोदकाचंच साहित्य असतं संपूर्ण, कोकणामध्ये जास्त करून नेवऱ्या केल्या जातात. तर आपण आता रेसिपी सुरू करूया. आपण नेवऱ्या बनवत आहोत. कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे ही. उकडीच्या करंज्या म्हणजेच नेवऱ्या म्हटल्या जातात त्याला कोकणामध्ये. तर आपण नेवऱ्या बनवणार आहोत. आपण इथे मी एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे, बारीक किसून घेतलेला आहे. आपल्या विळीवर वगैरे जो म्हणतो आपण त्याच्यावर किसून घेतलेला आहे. एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे. त्याला लागेल एवढा गूळ घेतलेला आहे मी इथे, तो पण बारीक किसून घेतलेला आहे. इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आणि काजू बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचे पीस करून घेतलेले आहेत. थोडीशी वेलची घेतलेली आहे. आता आपण आधी पहिले सारण करून घेऊया खोबऱ्याचं, जे आपण उकडीच्या करंज्यांमध्ये भरणार आहोत ते सारण पहिले करून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये मी थोडंसं तूप घालणार आहे, एकदम थोडंसं तूप घालायचं आहे, जास्त तूप घालायचं नाही आहे. यामध्ये आपण हा जो ओला खोबरा किसून ठेवलेला होता तो घालणार आहे. किसलेला ओला खोबरा घालत आहे मी कढईमध्ये. आता ओला खोबरा आपण चांगला पहिले परतून घेऊया. कढई गरम झाली असेल तर स्लो गॅस ठेवा, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, कारण आपल्याला खोबरा करपवायचा नाही आहे. तो थोडा हलका परतून घेतला की त्यामध्ये जो गूळ किसून ठेवला आहे तो घालणार आहे. गूळ आपल्याला अंदाजे खोबऱ्याच्या मानाने तेवढा घालायचा आहे. एक वाटी गूळ घेतला आहे मी पूर्ण. गूळ आणि खोबरा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे चांगलं गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे आणि खोबरा आणि गूळ चांगला मिक्स होईल असं बघायचं आहे. गॅस स्लोच ठेवला आहे मी. यामध्ये मी थोडी वेलची पूड आहे ती पण घालून घेणार आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये जर ड्रायफ्रूट्स घालायचे असले तर ते तुम्ही घालू शकता. मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. आणि हे आपण आता चांगलं स्लो गॅसवरच, फास्ट गॅसवर नाही, स्लो गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि खोबरं आणि गूळ मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. गूळ चांगला विरघळला पाहिजे.
आपला गूळ इथे चांगला विरघळला गेलेला आहे, मिक्स झालेला आहे. आपलं हे मिश्रण आता चांगलं झालेलं आहे, गूळ आपला चांगला विरघळला गेलेला आहे आणि मी 4 मिनटं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे स्लो गॅसवर. कढई आपली चांगली तापलेली होती त्यामुळे गूळ आणि हा पटकन विरघळला गेला गूळ आणि आपले चांगलं भाजलं गेलेलं आहे आपलं सारण. सारण चांगलं भाजून घ्यायचं कमीत कमी 4 मिनटं तरी, 4-5 मिनटं. पाणी टाकायचं नाही बिलकुल, पाणी न टाकता सारण भाजून घ्यायचं, गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे आणि आपण हे साईडला आता ठेवून देणार आहोत थंड होण्यासाठी. आता आपण करंज्यांसाठी पीठ हे करून घेणार आहोत, मळून घेणार आहोत. पण त्याआधी पीठ आपण उकडून घेणार आहोत, केनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका टोपामध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, जास्त मीठ घालायचं नाही, एकदम अंदाजे थोडंसं, एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घालणार आहे गरम पाण्यामध्ये, एक आणि थोडासा. इथे मी 1 वाटी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे, जे मोदकाला पीठ वापरतो तेच पीठ आहे. आपण हे पीठ आता आपण त्या गरम पाण्यामध्ये घालणार आहोत आणि पीठ उकडवून घेणार आहोत. पीठ आता मी थोडं थोडं करून गरम पाण्यात घालत आहे, ढवळून घेऊया. पाणी गरम झाले त्याच्यामुळे आता चांगलं ढवळून घेऊया, मिक्स करूया आता या पाण्यामध्ये हे पीठ. हे पीठ चांगलं उकडून घेतलं की मोदकाचं हे पण पीठ चांगलं हे होतं. आपले जे आपण मोदक बनवतो किंवा आता या उकडीच्या करंज्या बनवणार आहोत आपण नेवऱ्या, त्या व्यवस्थित बनल्या जातील. त्याचे जे आपण हे बनवणार, पारी बनवणार, जे लाती म्हणतो आपण, त्याच्यामध्ये आपण सारण भरतो, त्या व्यवस्थित बनल्या जातील. चांगलं मळून घ्यायचं पण पीठ उकडून घ्यायचं चांगलं आणि मळून पण घ्यायचं चांगलं. आता हे पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता 1 मिनिट मी झाकण ठेवणार आहे, एक अर्धा मिनिट याच्यावर मी झाकण ठेवून देणार आहे. एक अर्धा मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया.
झाकण काढूया. अर्धा मिनटं फक्त मी पीठ झाकून ठेवलं होतं, वाफेवर ठेवलं होतं त्याला. मिक्स करून घेऊया पुन्हा व्यवस्थित. आणि आता आपण हे एका परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये वगैरे काढून घेऊया आणि हे चांगलं मळून घेऊया. पीठ आपण आता ह्याच्यामध्ये काढलं आहे, एका परातीत काढलं आहे, पण जरा थंड करून घेणार आहे मी, हलकं थंड करणार आहे, कारण आपण याच्यामध्ये हात घालू नाही शकणार. थोडं थंड करणार आणि मग याला मळून घेणार आहे. आता आपलं हे पीठ थोडं थंड झालेलं आहे, जास्त गरम गरम पिठामध्ये हात घालू शकत नाही आपण, कारण खूप गरम असतं ते. आता हे थंड झालं आहे, थोडंसं हलकं गरम आहे अजून तरी पण आता हे चांगलं मळून घेऊया आपण. एकदम सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे त्याला, बिलकुल त्याच्यामध्ये गोळा असा गाठी राहिली नाही पाहिजे पिठामध्ये, असं त्याला चांगलं मळून घेऊया. आता इथे पीठ आपलं चांगलं सॉफ्ट असं मळलं गेलेलं आहे, हे बघा. मी आता त्याच्यावर थोडंसं तेल घालणार आहे. तेल लावून याला थोडंसं मळून आपण 10 मिनटं तरी कमीत कमी याला आपण साईडला ठेवून देणार आहोत झाकण मारून. 10 मिनटं तरी आपण त्याला तसंच झाकून ठेवणार आहोत. इथे मी एका ताटलीमध्ये सारण काढून घेतलेलं आहे आणि आता आपण पीठ जे मळून ठेवलं होतं साईडला 10 मिनटासाठी ते बघूया. बघा पीठ किती सॉफ्ट झालं आहे. मी थोडंसं गरम पाण्याचा हात पण त्याला लावला होता पिठाला, जेणेकरून ते तसंच सॉफ्ट राहील म्हणून. आता अजून त्याला 2 मिनटं मी मळून घेणार आहे, थोडंसं तेल लावणार आहे अजून आणि मी चांगलं 2 मिनटं मळून घेणार आहे. आपल्या इथे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण एक छोटासा गोळा घेऊया, जास्त मोठा घ्यायचा नाही आहे, एकदम छोटा गोळा घेणार आहे, एकदम पेढ्या एवढा गोळा घ्यायचा आहे. तेलाचा हात लावा पाहिजे तर, किंवा सुकं पीठ लावा तरी चालेल. आणि याची आपण अशी पारी बनवून घेणार आहोत. आपली आता ही पारी चांगली अजून मी थोडीशी मोठी करून घेणार आहे.
आता इथे आपण पारी बनवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं सारण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवूया सारण. पाहिजे तर तुम्ही एका पोलपाटावर किंवा ताटलीवर तुम्ही करू शकता, हातावर करण्यापेक्षा. आणि त्याला असं फोल्ड करायचं आहे आणि पुढची साईड आहे ती बंद करून घ्यायची. पाणी लावायची गरज नाही, कारण आपलं पीठ ऑलरेडी चिकट आहेच ते. हे बघा, आता इथे तुम्हाला जर ती शंकरपाळीची चिरणी असते त्याने जरी तुम्ही मारलं तरी होऊन जाईल, जर तुम्हाला हाताने येत नसेल तर. अशा प्रकारे आधी पहिले चांगली व्यवस्थित बंद करून घ्यायची आणि हाताने याला आपण मुरड द्यायचे आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने. हे बघा, अंगठ्याच्या साहाय्याने याला मुरड दिले आणि आपली ही करंजी, उकडीची करंजी किंवा आम्ही कोकणामध्ये याला नेवऱ्या म्हणतो, ती तयार झालेली आहे. अजून हिला उकडायची आहे, पण हिला शेप दिलेला आहे तसा, मुरड घातलेली आहे, अजून व्यवस्थित घालू शकते. आपली ही उकडीची करंजी आपली तयार झाली आणि अशा प्रकारे आपण करून घेणार आहोत आता मुरड घातलेल्या करंज्या. आता मी याला पीठ लावून करते, पिठाचा हलका हात लावून घेते, जास्त पीठ लावायचं नाहीये. आणि ही पाती बनवते. अशा प्रकारे तुम्ही पीठ लावून घ्या, जर तुम्हाला डायरेक्टली तेलावर वगैरे होत नसतील तर. अशा प्रकारे ही पारी आपली लाती तयार झाली आहे. पीठ लावून ही मी केलेली आहे, पीठ लावून ही मी लाती बनवलेली आहे बघा. त्याच्यामुळे जास्त चिकट लागत नाही हाताला. याच्यामध्ये मी पण परत सारण भरलं आहे आणि हिला अशी फोल्ड करायचे आणि वरच्या साईडने पूर्ण दोन बोटाच्या साहाय्याने बंद करून घ्यायचे आणि पुन्हा आपण हिला मुरड घालणार आहोत. अंगठ्याच्या साहाय्याने मुरड घालायचे हिला.
आपली ही करंजी तयार झालेली आहे, उकडीची नेवरी तयार झालेली आहे. इथे आपण काही उकडीच्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत, त्या आता आपण उकडायला ठेवणार आहोत. इथे एक मोदक पण बनवून घेतलेला आहे. आता आपण हे उकडायला ठेवूया 10 मिनिटासाठी. इथे गॅसवर मी एक टोप ठेवलेला आहे आणि त्यावर ही चाळण ठेवलेली आहे. चाळणीमध्ये या करंज्या टाकल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यावर केळीची पानं घालू शकता आणि त्याच्यामध्ये ठेवू शकता. मी डायरेक्ट चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण या 10 ते 15 मिनटं उकडून घेणार आहे. पाणी चांगलं तापलेलं आहे. मी स्लो गॅस, मिडियम गॅसवर ह्या चांगल्या उकडून घेणार आहे. झाकण ठेवत आहे वरतून. 15 मिनटं आपण चांगलं उकडून घेतलेलं आहे. झाकण काढते. आपले हे नेवऱ्या उकडल्या गेलेल्या आहेत चांगल्या. आता आपण या डिशमध्ये काढूया. आपल्या इथे उकडीच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. नेवऱ्या कोकणामध्ये यांना नेवऱ्या म्हटलं जातं. नेवऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, उकडीच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. खूप एकदम सॉफ्ट अशा करंज्या तयार झालेल्या आहेत, चांगल्या एकदम मस्त. गणपतीचे दिवस येत आहेत, गणपतीसाठी, गौरी गणपतीसाठी किंवा इतर कुठल्या नागपंचमीसाठी सुद्धा काही जण उकडीच्या करंज्या नैवेद्य म्हणून ठेवतात. आपल्या इथे उकडीच्या करंज्या आता आपल्या रेडी झालेल्या आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, माझ्या व्हिडिओना like करा. Thank you.